हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत काकडीचे वडे. यांना तवसाचे वडेही म्हणतात. बिलकुल तेलकट न होणारे, टम्म फुगणारे काकडीचे वडे कसे बनवायचे ते आपण चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
काकडीच्या वड्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. त्यासाठी मी इथे एक मोठी काकडी किसून घेतली आहे. ती एक वाटी त्याचा किस झालाय, पण काकडी किसताना त्याची चव बघून बघून घ्या, नाहीतर ती कडू पण असेल तर कडू असेल तर घेऊ नका. त्यासाठी मी त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतले, मोठी वाटी, आणि छोटी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतले, तीच छोटी वाटी अर्धी रवा घेतलाय, अर्धी वाटी गूळ घेतलाय, चवीपुरती मीठ घेतले आणि थोडी हळद घेतली. आता आपण वडे करायला घेऊया. वडे बनवण्यासाठी सर्वप्रथम काकडी आणि गूळ एकत्र करून शिजवून घ्यायचा. मग वडे चांगले होतात. गूळ वितळेपर्यंत काकडी शिजवून घ्यायची. मी थोडा वेळ झाकण ठेवते. आता काकडी शिजली का बघूया. गूळ अजून वितळायचा आहे. ज्या वाटीने आपण काकडी घेतली ना त्याच अर्धी वाटी आपण पाणी घालून घेऊया. आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. हळद पण टाकून घेऊया आणि जरा शिजू द्या वडे. आता गूळ वितळलाय. आता मी गॅस बंद करते. आता हे काकडीचं मिश्रण एकदम पण गार करायचं नाही, याच्यातच आपण पीठ मळून घेऊया. यासाठी मी आता रवा घालून घेते, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालून घेते आणि हे पीठ मळून घेते. आधी चमच्याने हात मळा, चमच्याने ढवळा, हात घालू नका कारण ते खूप गरम आहे. हे सर्व आता हे सर्व पीठ एकत्र करून घ्यायचं. थोडा पाण्याचा हात लावून पण तुम्ही मळू शकता. थोडा पाण्याचा हात घेऊन असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जास्त हे पीठ पातळ नाही करायचं.
आपण जे पाणी टाकले त्यातच ते मळून होतं. अशा प्रकारे तुम्ही मळून वडे केलेत ना तर वडे चांगले होतील आणि टम्म फुगतील पण. हे बघा, आता हे पीठ मळून झाले, असं घट्टसरच मळले. आता हे दहा मिनिटासाठी मी ठेवते, नंतर वडे करायला घेते. दहा मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवूया.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण बघूया पीठ कसं मुरले ते. आता हे छानपैकी मळून घ्यायचं आणि मग वडे करायला घ्यायचे. या पिठाचे समान आकारचे समान आकाराचे गोळे करून घेऊया, म्हणजे वडे करायला आपल्याला सोपं जाईल. एवढा आकाराचा मी गोळा घेतलाय, तसंच या सर्व पिठाचे मी गोळे करून घेते. आता या पिठाचे आपण सर्व गोळे करून घेतलेत. गोळे केले की वडे करायला सोपं जाईल आणि आपण हे गोळे झाकून ठेवायचे म्हणजे ते सुकणार नाही. आता मी कढईत तेल तापायला ठेवलंय. आता मी हा गोळा घेतलाय, तो असा मळून घ्यायचा म्हणजे बाजूने तो चिरटत नाही. आता मी केळीच्या पानाला आधी तेल लावून घेते आणि मग वडा थापून घेते. केळीचं पान नसेल तर तुम्ही कॉटनचा रुमाल घेऊ शकता, नाहीतर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीवर पण असे वडे थापू शकता. सगळीकडून असं एकसारखं थापायचं म्हणजे वडा चांगला फुगतो. तर आपण हा तेलात घालूया. तेल तापलंय, आता मी वडा घालून घेते. गॅस मोठा केलाय. बघा, आता आपला वडा चांगला टम्म फुगलाय. बघा, दोन्ही बाजूने चांगला शेकलाय. आता मी हा वडा काढते. असा वडा हा चाळणीत ठेवायचा म्हणजे तेल खाली निथळेल. आता मी अजून एक वडा तुम्हाला करून दाखवते. चांगलं गोळा घेऊन चांगलं मळून घ्यायचं आणि मग पानाला तेल लावून असा वडा थापायचा. सर्व बाजूने असं एकसारखं थापायचं म्हणजे वडा तेलात गेल्यावर चांगला टम्म फुगतो.
तर मी ह्या तेलात गॅस मोठा करायचा. कसा मस्तपैकी फुगलाय. सारखं वड्याला हलवत बसायचं नाही. बघा दोन्ही साईडने चांगला तळल्या गेलाय आणि तेलकटही होत नाही हे वडे. थोडीशी हळद घातल्यामुळे कलर चांगला येतो वड्यांना आणि हे वडे खायला छान लागतात. तुम्ही पण असे वडे बनवून बघा. हे असे काकडीचे वडे तांदळाची खीर आणि वाटाण्याच्या आमटी, काळ्या वाटाण्याच्या आमटी बरोबर छान लागतात. या दोघांची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही नक्की बघा आणि नक्की बनवा. गॅस मोठाच करायचा आणि ते सारखं उलट पालट करायचं नाही. एकदा एका साईडने शेकलं की दुसऱ्या साईडने एकदा शेकवायचं आणि काढायचं, म्हणजे वडा तेलकट होत नाही. ही वड्यांची रेसिपी बनवायला सोपी आहे आणि झटपट होते. तुम्ही पण अशी असे हे वडे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे काकडीचे वडे केले ना तसे आपण भाजणीच्या वड्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. भाजणीचे वडे, काळ्या वाटाण्याची आमटी, तांदळाची खीर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही नक्की पहा. असे वडे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडतील. पितृपक्षात काकडीचे वडे आणि तांदळाची खीर करायची आमच्याकडे पद्धत आहे. आता बाकीचे वडे मी करून घेते. अशा प्रकारे आपले वडे तयार झालेत. बघा कसे तेलकटही दिसत नाही आणि सगळे टम्म फुगलेले आहेत. या वाटीच्या प्रमाणात माझे असे पंधरा वडे तयार झाले. बघा कसे मस्त आपले काकडीचे वडे तयार झालेत. ते तांदळाच्या खिरीबरोबर चांगले लागतात. असे तुम्ही बनवून बघा. ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.